श्री सदस्यांकडून स्वच्छता अभियान. महाराष्ट्रभूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या वतीने नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. दोन मार्च रोजी सकाळी आठ वाजल्यापासून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील श्री सदस्यांनी या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला होता. त्याचबरोबर रायगड जिल्हा सह कर्जत तालुक्यातील नेरळ गावामध्ये देखील प्रतिष्ठानाच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी नेरळ आणि परिसरातील हजारो श्री सदस्यांनी या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर शहरातील आणि गावातील हजारो टन कचरा उचलण्यात आला असून ओला आणि सुका कचरा याप्रमाणे त्याची वर्गवारी देखील करण्यात आली. या स्वच्छता अभियानामध्ये नेरळ ग्रामपंचायतीचे देखील विशेष सहकार्य लाभले. यावेळी नेरळ बाजारपेठेतील सर्व कचरा नेरळ डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकण्यात आला. यावेळी नेरळ ग्रामपंचायतीचे कर्मचारी देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले होते. महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कर्जत तालुक्यातील परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानामध्ये हजारो श्री सदस्यांनी जो प्रतिसाद दर्शवला त्याबाबत प्रशासनाकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. एम बी न्यूजसाठी महेश भगत, नेरळ.